मंडळी, लालू प्रसाद यादवांनी आपल्या स्वतःच्या पोराला अर्थात तेज प्रताप यादवला पक्षातनं आणि घरातनं हाकलून लावले. कारण दिले तेज प्रतापचं वागणं त्यांच्या नैतिकतेमध्ये बसत नाही. आता नेमकं झालंय काय याबद्दल आपण एक व्हिडिओ ऑलरेडी केलाय. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, जाऊन तुम्ही त्यात काय झालंय ते नेमकं बघू शकता. पण मंडळी, लालू प्रसाद यादवांना अशी ॲक्शन घेण्याची वेळ का आली असावी हे सुद्धा पाहण्यासारखा विषय आहे. तेज प्रताप यादवनं काल एक पोस्ट केली ज्यात त्यानं अनुष्का यादव सोबत आपण बारा वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये असल्याची कबुली दिली. पण हे काय त्याचं पहिलंच कांड नाहीये. याच्या आधी सुद्धा अनेक वेळा tej pratap Yadav या माणसानं त्याच्या आयुष्यात लय धुरळा घातलाय. कित्येक वेळा तोंडघशी सुद्धा पडलाय. त्याचे सगळे कांड एक से बढकर एक आहेत. हेच तेजू भैयांचे सगळे कांड आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. तर मंडळी, tej pratap Yadav हा लालू प्रसाद यादवांचा मोठा पोरगा. लालू के लाल म्हणून ओळख असणाऱ्या या तेज प्रतापला बिहारच्या राजकारणातला मुन्ना भैया म्हणून सुद्धा ओळखलं जातं. आता याच्या मागचं कारण काय, तर तेज प्रताप लालूंचा मोठा पोरगा असला तरी त्याच्यापेक्षा जास्त अधिकार लालूंचा लहान मुलगा तेजस्वी यादवला असल्याचं दिसून येतं. तेजस्वी शांत आहे, संयमी आहे आणि हुशार आहे. तर दुसरीकडं तेज प्रताप लई जॉली माणूस, बिनधास्त आणि रोखठोक, आणि त्याच्या याच स्वभावामुळे तो कित्येक वेळा अडचणीत सुद्धा आलाय. आता त्यातलीच पहिली गोष्ट ज्यामुळे तो अडचणीत आला होता ती म्हणजे लालू प्रसाद यादवांचे सगळ्यात जवळचे आणि त्यांच्या पक्षातले ज्येष्ठ नेते जगदानंद सिंह यांच्यासोबत झालेला तेज प्रतापचा वाद. तेज प्रतापने एकेकाळी त्यांच्या विरोधात मोर्चा सुद्धा काढला होता. आता हा वाद झाला होता आरजेडीच्या विद्यार्थी संघटनेच्या अध्यक्षपदावरून. तेज प्रतापनं नेमणूक केलेल्या आकाश यादवला हटवून जगदानंद सिंह यांनी अध्यक्षपद गगन यादवकडे सोपवलं. असं सांगितलं जातं की गगन यादव तेजस्वीच्या जवळचा होता तर आकाश यादव तेज प्रतापचा मित्र. आणि सध्या असं सुद्धा बोललं जातंय की व्हायरल झालेल्या फोटोमधली अनुष्का यादव ही याच आकाश यादवची बहीण आहे. आता tej pratap Yadav संकटात आले अशी दुसरी गोष्ट घडली ती विधानसभेत. विधानसभेत tej pratap Yadav यांनी चक्क विधानसभा अध्यक्षांना धमकी दिल्याचा प्रकार घडला होता. विधानसभा अध्यक्षांना तुम्ही मला दोन मिनिटं वेळ काढून भेटायला या, मला तुम्हाला वैयक्तिकरित्या भेटायचंय असा इशारा tej pratap Yadav यांनी दिला होता. त्यानंतर तिसरी घटना ज्यामुळे tej pratap Yadav संकटात आले ती म्हणजे नितीश कुमारांच्या घरासमोर जाऊन कालवा करणं. तर होळीच्या दिवशी tej pratap Yadav नितीश कुमारांच्या बंगल्यासमोर गेले आणि तिथं जाऊन त्यांनी पलटू चाचा नावानं हाका मारायला सुरुवात केली. यावेळी त्यांच्या या कृतीची सुद्धा जोरदार चर्चा झाली होती. शिवाय हेल्मेट घातलं नव्हतं म्हणून त्यावेळेस त्यांना चार हजार रुपयांचा दंड सुद्धा भरावा लागला. यानंतरची घटना तुम्ही आम्ही सगळ्यांनी वर्तमानपत्रात किंवा इंस्टाग्रामवरती यूट्यूबवरती बघितली. आपल्या तेजू भैयांनी तेज प्रताप यादवांनी होळी दिवशी स्टेजवर एका पोलीस कर्मचाऱ्याला नाचायला लावलं आणि असं पण म्हणाले की जर नाचला नाही तर तुला सस्पेंड करून टाकेल, बुरा ना मानो होली हे.
त्यानंतर कालची घटना. आता tej pratap Yadav म्हणतायत की हे माझं अकाउंट हॅक झालं होतं आणि तो फोटो ए आयनं तयार केलाय. पण त्यांच्या वडिलांना पण आणि सगळ्यांनाच माहिती आहे की जे काय झालंय ते झालंय आणि हे जे काय केलंय ते त्यांनीच केलंय. त्यामुळे आता इथनं पुढं tej pratap Yadav काय करतात, आता पक्षातनं हकालपट्टी केली म्हणल्यावर त्यांची आमदारकी राहते का जाते का कसं काय ते पण कळलंच. बाकी tej pratap यादवची बाजू काय आहे ते पण तुम्हाला बघायचं असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Carry On Marathi.